खडतर परिस्थिती असूनही जिद्द, चिकाटी आणि शिक्षणाची आस यांच्या जोरावर बोरगाव मंजू जवळील एका लहानशा घरात राहणाऱ्या नीलम छंगानी यांनी आपल्या आयुष्याला ज्ञानाच्या जोरावर घडवलं आहे. रेल्वे स्टेशन ते बोरगाव मंजू दररोज सायकलनं प्रवास करत त्यांनी शिक्षणाची सुरुवात केली होती. घरची परिस्थिती बेताची, वाहनांची किंवा दुसऱ्या कोणत्याही प्रवासाच्या साधनांची सोय नव्हती. अशावेळी नीलम यांनी सायकल हाच पर्याय स्वीकारत शिक्षणाचा पर्याय सुरू ठेवला. समाजात मुलींच्या शिक्षणाबाबत उदासीनता असूनही शिक्षणातूनच जीवन घडते या विचारावर नीलम ठाम राहिल्या. प्राथमिक ते पदवीपर्यंतचं शिक्षण बोरगाव मंजू इथं पूर्ण करत नीलम छंगानी यांनी कारंजा येथील एका महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून काम सुरू केलं. त्यानंतर अमरावती विद्यापीठातून अर्थशास्त्र विषयात पीएच डी पूर्ण केली. शिक्षणात खंड पडू न देता त्यांनी आपल्या घराची जबाबदारी सांभाळत मुलांना व इतर विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले. सध्या डॉक्टर नीलम छंगानी या एका कुशल प्राध्यापिका म्हणून महाविद्यालयात अर्थशास्त्र विषय शिकवतात. मराठी शाळा व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी त्यांचा प्रवास प्रेरणादायी ठरत आहे. काही दिवसांपूर्वी अमरावती विद्यापीठाकडून त्यांना इकॉनॉमिक्स विषयाची गाईड म्हणून अधिकृत त्यांना मान्यता मिळाली. त्यावेळी त्यांचं अभिनंदन करण्यासाठी गंगाधर बडे, विद्यालयाचे शिक्षक सुनील दर्यापूरकर, सीताबाई आर्ट्स कॉलेज अकोल्याचे विवेक वाडेवाले, पत्रकार देवानंद मोहळ, देवेंद्र वाडेवाले यांनी त्यांच्या घरी जाऊन त्यांना पेढे भरवून सत्कार केला. या संघर्षमय वाटचालीतून ग्रामीण भागातील मुलींना दिशा मिळावी आणि त्यांनीही शिक्षणाच्या माध्यमातून आत्मनिर्भर होण्याचा ध्यास घ्यावा, हाच संदेश डॉक्टर नीलम छंगानी यांच्या जीवनातून मिळतो. India news R seven, Devendra Wadewale, Borgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.